नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, कुणाला शब्द देणं किंवा कुणाला वचन देणं आणि तो दिलेला शब्द पाळणं किंवा त्या दिलेल्या वचनाची पूर्तता करणं, म्हणजे दिलेला शब्द पाळणे किंवा वचनाची पूर्तता करणे म्हणजे शब्दाचा आणि दिलेल्या शब्दाचा आणि वचनाचं पावित्र्य राखण्याची परंपरा आपली आहे पूर्वीपासून. परंतु आजच्या परिस्थितीत, सध्याच परिस्थितीत शब्द देणे किंवा ते वचन देणे ह्या गोष्टी फार काही महत्वाच्या कुणाला वाटत नाही. सध्याची अशीच परिस्थिती आहे. तर मित्रांनो, तुम्ही दाभडी हे गावाचं नाव ऐकलं असेल. दाभडी हे गाव, दाभडी तुमच्या डोक्यात पक्क फिट झालेलं गाव आहे शेतकरी मित्रांनो. आणि दाभडी तेच दाभडी की ज्या दाभडीमध्ये आमच्या यवतमाळ जिल्ह्यातली आर्णी तालुक्यात ते गाव येतं आणि याच दाभडीला माननीय नरेंद्र मोदीजी, तेव्हाचे गुजरातचे मुख्यमंत्री आणि आजचे पंतप्रधान, ते पंतप्रधान व्हायच्या आधी दाभडीला चाय पे चर्चा करण्यासाठी आलेले होते, शेतकऱ्यासोबत चाय पे चर्चा. आणि आल्यावर त्यांनी एवढे काही आश्वासनाची खैरात वाटली दाभडी गावातनी आणि परिसरातनी, परंतु खैरात त्यांनी जरूर वाटली, खूप आश्वासनं सुद्धा त्यांनी दिलेत. आश्वासनं असे दिले होते की शेतमालाला उत्पादन खर्चानुसार भाव, MSP आणि शेतकऱ्याची पूर्णतः कर्जमुक्ती, काय म्हणता, शेतकऱ्याची पूर्णतः कर्जमुक्ती हा दुसरा आश्वासन. आणि तिसरं एक आश्वासन होतं की शेतकरी जे उत्पादन पिकवतात, जे उत्पादन आपल्या शेतीत काढतो शेतकरी, ते उत्पादन इतर कुठे न जाता त्याच्यावरच कुठेतरी प्रक्रिया झाली पाहिजे. या हिशोबाने तिथेच कुठं त्या परिसरात, बाबडी या गावाच्या परिसरात, आर्णी तालुक्यातील बाबडीच्या तिथंच जे कापूस असला तर कापसावर काही प्रक्रिया करता यावी, बाकी धान्य असलं त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न माननीय नरेंद्र मोदीजींनी दाभडीच्या जनतेला दाखवले, त्या परिसरातल्या जनतेला दाखवले होते. आणि मोदीजी जसेही पंतप्रधान झाले, परत मोदीजीला त्या दाभडीचं आणि त्या गावाचं आणि त्यांनी दिलेल्या त्या आश्वासनाचं, त्यांनी दिलेल्या शब्दाचं किंवा वचनाचं त्यांना अजिबात लक्ष नाही, अशी परिस्थिती मी आज स्वतः दाभडीत गेल्यावर कळली. कारण तिथं काँग्रेसतर्फे, काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि काँग्रेसचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष माननीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वात, नंतर लोक नेते सुद्धा त्याच्यात जुळत गेले, परिणिती शिंदे ताई वगैरे. तर तिथं शेतकरी आत्मसन्मान या पदयात्रा होती, जवळपास दाभडीपासून ती आर्णीपर्यंतची जवळपास 8-10 किलोमीटरचा ती यात्रा होती. आणि तिथून त्या दाभडीतून जिथं नरेंद्र मोदीजी यांनी लोकांना आश्वासित केलं होतं दाभडीच्या, त्यांना खूप मोठे मोठे स्वप्न दाखवले होते, परंतु त्याच्यापैकी कुठलंही स्वप्न त्यांनी पूर्ण केलं नाही.
किंबहुना ज्या गावात पंतप्रधान साहेब येतात किंवा एक एवढी मोठी महान विभूती, मोठं एक व्यक्तिमत्व, पंतप्रधान म्हटलं म्हणजे देशाचं मोठं व्यक्तिमत्व जर एखाद्या गावात येतात तर त्या गावाची दिशा दशा पूर्णतः त्या गावाची काया पालट होते असं म्हटलं जाते. परंतु आज मी त्या दाभडी गावात गेलो आणि एक शेतकरी म्हणून कसं आहे, जिथं शेतकऱ्याचा विषय येते, जिथं शेतकऱ्याला न्याय मागणारे लोक दिसते आणि मला सुद्धा वाटलं की जिथं मोदीजी येऊन गेले होते आणि त्या गावातनी आज शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा आहे, तिथून त्याच गावातून ओंकारेश्वर मंदिर म्हणून आहे, तिथून दाभडीच्या त्या मंदिरातून जिथं मोदीजींनी पूजा केली होती तिथूनच पूजा करून आजची ही पदयात्रा होती आर्णीपर्यंत. आर्णीला तिथं शेतकरी मेळावा होता आणि तिथून त्या पदयात्रेने तिथून सुरुवात करून तिथं काँग्रेसचा मेळावा संपन्न झाला, शेतकरी मेळावा. तर मी एक शेतकरी आणि जिथं मोदीजी आले होते त्या गावाची काय स्थिती असेल बुवा, तिथं शेतकऱ्याचं काय मत आहे, मला उत्सुकता होती आणि मी सुद्धा त्या शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेतनी सामील झालो. आणि तिथं खूप मोठे पत्रकार वगैरे खूप असंख्य लोक होते, तर शेतकरी सुद्धा भरपूर होते. तर तिथं पाढा वाचला गेला की मोदी साहेबांनी काय स्वप्न दाखवले होते, काय आश्वासनं दिली होती. दाभडीच नाही तर इतर महाराष्ट्रात जो शेतकऱ्याविषयीचा तिरस्कार सरकारमध्ये आहे तो एकंदरीत विरोधी पक्षाच्या लोकांनी, काँग्रेसच्या लोकांनी त्या ठिकाणी तिथं मांडला. त्याच्यातलं थोडं मी स्वतः रेकॉर्डिंग केलेलं एक सपकाळ साहेबाची बाईट सुद्धा आहे, ते तुम्ही पाहू शकता.
सगळ्या समस्यांना वाचा फोडणे हा आमचा आजच्या पदयात्रेच्या मागचा शुद्ध हेतू आहे आणि हा हेतू आम्ही आक्रमक स्वरूपामध्ये हा सरकारचं लक्ष या सगळ्या मागण्यांकडे आकर्षित करण्याच्या अनुषंगानं आज ही पदयात्रा आम्ही काढत आहोत. या पदयात्रेचं या ठिकाणाहून आरंभ करण्याचं कारण काय, तर मार्च 2014ला नरेंद्र मोदी नावाचा एक माणूस या ठिकाणी ते आले आणि अबकी बार मोदी सरकारच्या घोषणा दिल्या गेल्या आणि ते सांगत असताना शेतकऱ्याच्या शेतमालाच्या संदर्भामध्ये त्यांनी वचन या देशाच्या शेतकऱ्यांना दिलं होतं की लागत मूल्याच्या 1.5 पट हा हमीभाव दिला जाईल, स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारशी लागू केल्या जातील आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे ती केल्या जाईल. आता 12 वर्षाचा एक तप या सगळ्या घटनेला लोटत चाललेला आहे. मात्र पंतप्रधान झालेल्या माणसाला त्यांनी दिलेल्या वचनाची कुठेही त्यांना स्मरण नाही आणि ते स्मरण करून देण्याच्या अनुषंगानं क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न विचारत असताना शेतकऱ्याच्या सन्मानावर आता गदा जी आलेली आहे त्या अनुषंगानं ही पदयात्रा आम्ही या ठिकाणून आज सुरू करत आहोत. आणि ही पदयात्रा आज या ठिकाणी जरी सुरू झाली असली तरी हा शेतकऱ्यांच्या विरोधातला लढा जो आहे हा आम्ही लढत राहणार आहे.
आणि अशाप्रमाणे ही पदयात्रा तिथून निघाली. परंतु मी सुद्धा मी दाभडीत गेल्यानंतर तिथल्या लोकांशी संवाद साधला, त्यांना विचारलं नेमकं काय झालं, कारण राजकारणी लोक आपलीच बाजू सरस करून दाखवतात. मी तिथल्या नागरिकांमध्ये संवाद साधला, त्यांच्याकडून विचारलं, पण जे मला जे मोदीजींनी आश्वासन दिले होते, परंतु कुठल्याही म्हणजे शून्य आश्वासन, म्हणजे एकही आश्वासनाची पूर्तता त्यांनी केली नाही. शून्य आश्वासनाची सुद्धा पूर्तता त्यांनी केलेली नाही. त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही किंवा दिलेलं वचन हे पाळलेलं नाही. तिथून मी सुद्धा पदयात्रेसोबत गेलो आणि नंतर तिथं शेतकरी मेळावा झाला आणि खूप सारे शेतकरी सुद्धा होते. जवळपास म्हणजे टोटली परिसरातले आणि जिल्ह्यातून शेतकरी आले होते. तर मित्रांनो, शेतकऱ्याचा जो तिरस्कार आज शासनामध्ये दिसते, कसा आहे, उगाच कुणावरही आरोप करण्यात मजा नसते, आरोप करू नये काय. तर मित्रांनो, आजची जी परिस्थिती आहे, आज राज्याचे कृषी मंत्री जे आहेत कोकाटे साहेब, आता मी मागच्या व्हिडिओतनी एकदा म्हटलं होतं की राज्याला कृषी मंत्री आहे की नाही. मी याच्यासाठी म्हटलं होतं की कृषी मंत्री म्हटलं कोणत्याही खात्याचा मंत्री असो, त्याचं एक विजन असते, त्याच्या पुढे प्रोग्राम असते, काही नियोजन असते, आयोजन असते, एक व्हिजन असते. तर मला तसं काही दिसलं नाही, कारण कोणत्याही खात्याचा मंत्री त्या खात्याच्या संदर्भात जनतेसोबत जनतेला विश्वास घेऊन काही प्रोग्राम लावतात, आखतात, कार्यक्रम आखतात, तसं काही शेतकऱ्याच्या बाबतीत दिसलं नाही. म्हणून म्हटलं खात्याला मंत्री आहे किंवा नाही, परंतु ते चुकीचं होतं. नक्कीच खात्याला मंत्री आहे. ते आता मला म्हणजे यासाठी बोलतोय की मी काल राज्याच्या कृषी मंत्र्याचे व्हिडिओ बघितले, 3-4 व्हिडिओ मी बघितले. तर त्यांचं जे बेताल वक्तव्य आहे, पहिलं वक्तव्य त्यांचं असं आहे की 1 रुपयामध्ये 1 रुपया भिकारी सुद्धा भीक घेत नाही, तरी आम्ही 1 रुपयात शेतकऱ्याला विमा दिला आहे, देतोय. धन्यवाद कृषी मंत्री साहेब. आणि दुसरं बेताल वक्तव्य त्यांचं ऐकलं की जो कर्जमाफीच्या बाबतीत होतं, शेतकरी हे 10-10 वर्षे कर्ज भरत नाही, एक वेळ काढलं का वाट पाहतात कर्जमाफीची. तर एक वेळ कर्ज माफ झाल्यावर नंतर जे त्यांना पैसे भेटते, कर्जाचे कर्ज भेटते, त्याच्यात साखरपुडे आणि लेकराचे साखरपुडे आणि लग्न करतात. हे त्यांचं एक बेताल वक्तव्य. त्याच्यानंतर जो आता मे महिन्यात फुल मे महिना पाऊस होता, खूप नुकसान झालेलं पावसामुळे उन्हाळी पिकाचं खास करून नुकसान झालं, काही कुठे पूरस्थिती सुद्धा आली. तर त्यांचं असं म्हणणं आहे, काही पंचनाम्याच्या संदर्भात लोकांनी आवाज उठवला, त्यांनी असं म्हटलं की आम्ही उभ्या पिकाचे पंचनामे करतो, आम्ही का ढेकळाचे पंचनामे करावं काय? आता कृषी मंत्री साहेब, तुम्हाला उभ्या आडव्या झोपलेल्या सर्वच पिकाचे करावं लागते, ते तुमचं काम आहे, त्यासाठी तुम्ही त्या खुर्चीवर बसलेले आहे. हा, तुम्हाला शेतकऱ्याचं जे काही दुखणं सुखणं आहे ते ऐकून घेण्यासाठी तुम्ही त्या खुर्चीवर आहे. लोकांना तुम्हाला निवडून दिलं, तिथं बसवलं, तुम्ही म्हणता आम्ही ढेकळाचे करावं का? हे तिसरं त्यांचं बेताल वक्तव्य होतं. आणि चौथं बेताल वक्तव्य त्यांचं, कृषी मंत्रालय किंवा कृषी मंत्री हे वशाड गावची पाटीलकी, म्हणजे कृषी खातं म्हणा किंवा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ हे असेल की कृषी मंत्री हे पद म्हणजे वसाड गावची पाटीलकी. म्हणजे का मग तुम्ही जे आश्वासनं देतात मग लोकांना चिवत्या बनवता का, लोकांना भंडवता का? जर ते वसाड गावची पाटीलकी आहे तर तुम्ही सोडून द्या.
तुम्ही ते पद तुमचं ती खुर्ची सोडून द्या मंत्रिपदाची. जर त्याच्यात काहीच नसन ते मंत्रालय बरखास्त करा. काय थट्टा लावलेली आहे का? एवढी थट्टा, एवढा तिरस्कार काय? मला नक्की माहित नाही, पण ऐकण्यात येते कृषी मंत्र्याचा शेतीचा काहीच संबंध नाही, असेही लोकांना मंत्री केलेला आहे त्या खात्याचं. तर ही एकंदरीत परिस्थिती अशी आहे आणि याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आजचा शेतकरी सन्मान, आजची शेतकरी सन्मान पदयात्रा आणि शेतकरी मेळावा होता. तर मित्रांनो, कुठेतरी शेतकऱ्याचं सत्ता कोणी ठेव, कोणाची असे ना सत्ता, पण जे आहे ते शेतकऱ्याला आज 10 वर्षाच्या आधीच्या भावात जर माल विका लागत असेल, सर्व वस्तूचे भाव तिप्पट चौपट वाढलेले असेल, तर शेतकऱ्यांनी कष्ट करायचा ठेका नाही घेतला. मित्रांनो, विचार करण्याची वेळ आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.